नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? आशा करतो ठीक असाल. तर मित्रांनो, आज आपण Thorat Tailors या यूट्यूब चॅनलवरती जेंट्स जेंट्स टेलरिंगचा कोर्स पाहत आहोत. त्यानंतर आपण लेडीज टेलरिंगचा कोर्स पाहणार आहोत. जेंट्स टेलरिंगमध्ये आतापर्यंत आपण शर्ट कटिंगमध्ये फुल शर्ट कटिंग असेल, हाफ शर्ट कटिंग असेल, त्यानंतर शर्ट शिवण्याआधी त्याचे मटेरियल इस्त्रीमध्ये कसे प्रेस करायचे, त्यानंतर शर्ट कसा शिवायचा, शर्ट शिवल्यानंतर त्याला बटन कसे लावायचे, बटन लावल्यानंतर त्याला पहिली घडी पहिली घडी कशी करायची इत्यादी व्हिडिओ पाहिले आहेत. तुम्ही ते पाहिले नसतील तर त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथं जाऊन तुम्ही पहा. या व्हिडिओमध्ये आपण पॅन्ट कटिंग पाहणार आहोत. बेसिकली पॅन्टचे तीन प्रकार आहेत. फर्स्ट म्हणजे बुटकट, तुम्हाला डिस्प्लेवर दाखवतो, तुम्ही पाहून घ्या. बुटकट बुटकट म्हणजे बुटकट किंवा त्याला ने बेल बॉटम असेही म्हणतात. सेकंड म्हणजे नॅरो बॉटम किंवा त्याला पेन्सिल बॉटम असेही म्हणतात. आणि थर्ड म्हणजे साधी पॅन्ट, प्लेटाची पॅन्ट असते साधी. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, पॅन्ट शर्टचे मापे कसे घ्यायचे हा व्हिडिओ लवकरच या चॅनलवरती उपलब्ध होईल. तो व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण होणार आहे, कारण या कोरोना काळात समजा आपल्याला रेडीमेड ड्रेस घ्यायचा प्रसंग पडला आणि आपण त्या व्यक्तीला नेऊ शकत नाही कपडे आणाय, तर ह्या मापाच्या आधारे तुम्ही कपडे अगदी आरामशीरमध्ये घेऊ शकणार आहात मित्रांनो. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब करणं मोफत असतं मित्रांनो. सबस्क्राईब केल्याने तुम्ही ह्या चॅनलशी जोडून राहता. जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा यूट्यूब तुम्हाला नवीन व्हिडिओची सूचना देतं मित्रांनो. त्याच्यामुळे सबस्क्राईब करून नक्की ठेवा. चला आपण सुरू करू आता कटिंगला. कापड आतरून घ्यायचं प्लेन व्यवस्थित. कापडाला जर खूप गुडे असतील तर ते इस्त्रीच्या साहाय्याने प्लेन करून घ्या, जेणेकरून ते मार्किंगला ताप देणार नाहीत आपल्याला. कापडाला दोन बाजू असतात. हे बघा, हे नाव जे आहे ते सव्वाशे बाजू असते आणि जे नाव उलटं असतं ते उलटी बाजू असते मित्रांनो. उलटी बाजू वर काढायची आणि असं आतरून घ्यायचं. त्यानंतर सरळ पट्टीच्या साहाय्याने इथे एक सरळ रेघ ओढून घ्यायची आहे. कापड लेवल करून घ्यायचे असतं हे असं रेघ ओढून सरळ रेघ ओढायची. त्यानंतर त्या रेघेपासून दीड इंचावर मार्किंग करून घ्यायची. हे बघा, दीड इंच टाकायचं, इथे पण दीड इंच टाकून घ्यायचं. हे दोन मार्किंग पट्टीच्या सहाय्याने एकमेकाला जोडून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर माप पाहायचं. आपली उंची साडे एकोणचाळीस आहे तर उंचीतनं अर्धा इंच कमी करायचं, एकोणचाळीस होईल. एकोणचाळीसवर मार्किंग करून घ्यायची. त्यानंतर इथे पण अशीच मार्किंग करून घ्यायची.
हे दोन मार्किंग जोडून घ्यायचं. त्यानंतर माप बघायचं आपलं, मापमध्ये सीट किती आहे बघायचं. सीट आपली चाळीस आहे तर चाळीसचा चौथा भाग करायचा, दहा येईल. हे बघा, दहावर मार्किंग करून घ्यायची आपल्याला. त्यानंतर येथील अंतर किती राहते मोजून घ्यायचं, एकोणतीस इंच आहे तर एकोणतीसचा दुसरा भाग करून घ्यायचा, साडेचौदा येईल. साडेचौदावर मार्किंग करायची. साडेचौदापासून ह्या साईडला दीड इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे, साडेबारा येईल. हे बघा, इथे पण साडेबाराच मार्किंग करून घ्यायची. हे एकमेकाला जोडून घ्यायचं. त्यानंतर येथून पावणे दोन इंच टाकायचं, वरी पण पावणे दोन इंच टाकून घ्यायचं. त्यानंतर इथून हे बघा, हे सीटाचं माप दहा इंच टाकलं होतं. येथून ह्या मार्किंगवर आपल्याला मांडीचं माप टाकायचं असतं. तर आपली मांडी बघायची किती आहे, तर आपली मांडी सव्वीस आहे. तर हे बघा, सव्वीसचा दुसरा भाग करून घ्यायचा, तेरा येईल. तेरावर मार्किंग करून घ्यायची आपल्याला. कापडाची निळी बॉर्डर आहे ती तिथून आपले सर्व माप आहेत ते बघा, तिथून तेरा इंच टाकून घ्यायचं. परत तेराचा दुसरा भाग करायचा, साडेसहा येईल. तो मांडीचा सेंटर आहे मित्रांनो, हे बघा साडेसहा, इथून साडेसहा, इथे पण साडेसहा आलं पाहिजे. इथे तेरा टाकून घ्यायचं, मांडीचा दुसरा भाग. त्यानंतर हे साडेसहा जे आहे ते आपल्याला खाली पण टाकून घ्यायचं आहे ह्या मार्किंगवर. हे बघा, हाय असं साडेसहा टाकून घ्यायचं. त्यानंतर खालीसुद्धा इथे पण हाय असं साडेसहा इंच टाकून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता. तर आता आपल्याला बॉटमचे माप टाकायचे आहे. आपला बॉटम साडेचौदा आहे तर साडेचौदा दुसरा भाग करून घ्यायचा, सव्वा सात येईल. त्यानंतर सव्वा सातचा दुसरा भाग करून घ्यायचा, साडेतीन आणि एक दुरी येईल. तर ते साडेतीन एक दुरी या साडेसहाच्या मार्किंगवर ठेवून हे बघा असे मार्किंग करून घ्यायचं. इथे पण सेम प्रोसेस आहे. आपला गुडघा किती आहे बघायचा, आपला गुडघा अठरा आहे तर अठराच्या निमन करायचं, नऊ येईल. त्यानंतर नऊच्या पण निमन करायचं, साडेचार येईल. ते साडेचार ह्या साडेसहाच्या मार्किंगवर ठेवून हे बघा टेपचा स्टार्टिंग पॉईंट तिथे मार्किंग करून घ्यायचे आणि आपण नऊच्या निम्म केले त्याच्यामुळं नऊवर एक मार्किंग करून घ्यायचं. त्यानंतर इथे पण सेम प्रोसेस आहे. कंबर बघायची आपली किती आहे, तर आपली कंबर साडेचौतीस आहे तर साडेचौतीसचा दुसरा भाग करून घ्यायचा, सव्वा सतरा येईल. त्यानंतर सव्वा सतराचा पण दुसरा भाग करून घ्यायचा, साडेआठ आणि एक दुरी येईल. हे बघा, साडेआठ आणि एक दुरी इथे टाकून त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन एक इंच मिसळायचं. हे सर्व मार्किंग पट्टीच्या साहाय्याने एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. ते पहा कसं जोडायचं.
मार्किंगप्रमाणे आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे. पॅन्टला चार पार्ट असतात. हे दोन आपण पुढचे फ्रंट काढलेले आहेत. आता आपल्याला दुसरे दोन बॅकचे फ्रंट काढायचे आहेत. आता ह्या कापडावर आपण जे दोन फ्रंट काढले होते ते आतरून घ्यायचे आहेत आता आपल्याला. हे बघा, पट्टीच्या साहाय्याने हे बघा अशी मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे सव्वा इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. हे बघा, सव्वा इंच टाकून घ्यायचं. त्यानंतर हे पॉईंट आणि हा पॉईंट हा जोडून घ्यायचा एकमेकांना. त्यानंतर कमरेचा चौथा भाग करून घ्यायचा, साडेआठ एक दोरी, त्याच्या त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन पाऊण इंच मिसळायचं आणि तिथून दोन इंच पुढं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे सव्वा दोन इंच टाकून घ्यायचं आणि इथे पावणे दोन टाकायचं आणि इथे खाली बघा दीड इंच टाकायचं आहे आपल्याला. आता हे मार्किंग एकमेकाला जोडून घ्यायचं. आता आपल्याला मार्किंगवर कटिंग करून घ्यायचं आहे.
असे मार्किंग करून घ्यायचं आहे, इथं असं छटका मारून घ्यायचं, इथे पण ह्या मार्किंगवर पण असं. त्यानंतर आता आपल्याला खिशाचं मा मार्किंग टाकून घ्यायचं आहे, क्रॉस पॉकेट म्हणतात त्याला, जे साईडला. इथून अडीच इंच टाकायचं आणि इथून सात इंचवर मार्किंग करून घ्यायची. हे बघा, इथे पण असे छटका मारून घ्यायचा, असं मार्किंग करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपली पॅन्ट ही कटिंग करून झालेली आहे. व्हिडिओमधील जर माहिती तुम्हाला समजली नसेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा मित्रांनो. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा. तर आता पॅन्ट शिवण्याबाबतचा नेक्स्ट व्हिडिओ घेऊन पुढील व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.